आज दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथील 130 शालेय विद्यार्थ्यांना गावातील तरुण वर्ग यांच्या प्रयत्नानं सत्या इंजिनिअरिंग वर्क्स मुंबई यांच्यातर्फे स्पोर्ट गणवेशाचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा कोचाळे शाळेतील विद्यार्थी दरवर्षी होणाऱ्या क्रीडा स्पर्धांमध्ये केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय आणि जिल्हा स्तरापर्यंत सहभाग घेऊन आपले कौशल्य दाखवत असतात. यावर्षी स्पेशल स्पोर्ट ड्रेस मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांचा अधिक आत्मविश्वास वाढणार आहे. सत्या इंजिनिअरिंग वर्कच्या माध्यमातून कोचाळे गावामध्ये शालेय विद्यार्थ्यांचे अभ्यासवर्ग चालवले जात आहे. त्यांच्यातर्फे शाळेसाठीही एका शिक्षकाची नेमणूक केली आहे. तसेच अनेक समाज उपयोगी कामे सत्या इंजिनिअरिंग वर्क्सच्या माध्यमातून राबवले जात आहे. ड्रेस वाटप प्रसंगी सत्या इंजिनिअरिंग वर्क्सची जोडलेले एकनाथ झुगरे, उपसरपंच हनुमंत फसाळे, सोमनाथ पानेडा, जितेंद्र शिंगवे, दीपक फसाळे, दीपक गंगड आणि शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.